भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून पोलीस ठाण्यात गोळीबार. कल्याण पूर्वेत भाजप आणि शिंदे गट यांच्यात गेल्या अनेक दिवसापासून सुरू असणाऱ्या शीतयुद्धाचा मोठा फुगा काल थेट पोलीस ठाण्यातच फुटला. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर गोळ्या झाडल्या. आपण आत्मसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्याचं गणपत गायकवाड यांचं म्हणणं आहे. या गोळीबारात शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे जखमी झालेत. कल्याण डोंबिवली शहरात पुन्हा राजकीय राडा बघायला मिळतोय. हा राडा इतका भयानक आहे की ज्याची आपण कधी कल्पना देखील करू शकणार नाही. चक्क पोलीस ठाण्यात गोळीबाराची घटना घडली. विशेष म्हणजे हा गोळीबार गुन्हेगारांकडून नाही तर राजकीय नेत्यांकडून करण्यात आला. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात हा सगळा प्रकार घडला. गोळीबाराच्या या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली. या घटनेनंतर आता शहरातील पोलीसही सतर्क झालेत. या घटनेत शिंदे गटाचे दोन तरुण नेते जखमी झाल्याची माहिती मिळते. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड या घटनेत जखमी झाल्याची माहिती मिळते. त्यांना तातडीने उल्हासनगरच्या मीरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. तिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. तसं असलं तरी त्यांच्या सातत्याने राजकीय शीतयुद्ध रंगलेलं बघायला मिळतं. याच शीतयुद्धाचा मोठा फुगा उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात फुटलेला बघायला मिळाला. गेल्या 2-3 दिवसांपूर्वी ulhasnagar हद्दीतील द्वारली गावात जागेच्या वादावरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत आज पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळे हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश आणि त्यांचा सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती मिळते. या फायरिंग प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 3 जणांवर पोलिसांनी फायरिंग व हत्येचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल केला असून गणपत गायकवाड, हर्षल केने, संदीप सरवांकर यांना पोलिसांनी अटक केली आहे.
हिललाईन पोलीस स्टेशनला काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली. या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम 307, 120 ब, 34, 143, 147, 148, 149 सहकलम 30 शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय नेमकं कारण होतं? कारण पोलीस लंकेच्या आतमध्ये या ठिकाणी झालेले, कशाला त्यांना बोलवण्यात आलेलं आणि कशावर ही भांडणं झाली?
नाही, मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे, त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेले वाद या बाबतीत आहे. ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे. तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत, त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे.
सर, याच्यामध्ये किती राऊंड फायर करण्यात आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला, म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी?
फायर झालेले.
नाही, मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली.
कॅमेरा खाली घ्यायचं ना प्रमोद. सोमा.
त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत ganpat gaikwad हे सुद्धा आले. महेश गायकवाड, राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे PI यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री ganpat gaikwad यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस श्रीयुत महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत.
प्रमोद प्रमोद मागे.
नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे, परंतु आतापर्यंत 6 गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. आणखी सर्जरी आणि उपचार सुरू आहेत. ज्युपिटर हॉस्पिटलला जखमींना ॲडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या उपचाराच्या अनुषंगानं डॉक्टर शर्थीनं प्रयत्न करीत आहेत.
अटक केली आहे आरोपीला, दोन्ही आरोपीला.
याबाबत अटक किती जण आहेत सर?
काय म्हणले?
अटक किती झाली?
आतापर्यंत एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये आमदार श्रीयुत ganpat gaikwad, त्यांच्या सोबतचे दुसरे फायरिंग करणारे आरोपी हर्षल केने आणि एक तिसरे एक आरोपी आहेत.
सर्वांकर.
असे एकूण संदीप सरवणकर असे एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे.
सर, ganpat gaikwad यांच्याकडून म्हणण्यात आलं आहे का आत्मसुरक्षेसाठी मी फायरिंग करण्यात आले, माझ्याकडून आत्मसुरक्षेसाठी मी फायरिंग करण्यात आले, माझ्या मुलावर हात उचलण्यात आला होता. काय सर, कारण काय एकंदरीत पूर्ण?
बाहेर हे दोन्ही गटाचे लोक उभे होते आणि आरडाओरडा सुरू झाला होता.
खाली घ्या ना थोडं.
आरडाओरडा सुरू झाल्यामुळं म्हणजे एकमेकाच्या बाबतीमध्ये ओरडणं सुरू होतं आणि तो गोंधळ नियंत्रित करण्यासाठी PI Shri Jagtap हे बाहेर आले. तिथं कोणालाही मारहाण वगैरे अशी झालेली नाही आहे, तशी घटना समोर आलेली नाही आहे. परंतु त्या दरम्यान असं स्पष्ट होतंय, आपल्याकडे तसे CCTV फुटेजचे अत्यंत भक्कम पुरावे आहेत की ganpat gaikwad यांनी उठून शांत बसलेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्या दिशेनं त्यांच्यावरती नेम रोखून फायर केला आणि त्यावेळेस त्या गोळ्या त्यांच्या छातीमध्ये आणि इतर भागामध्ये लागल्या. जे जखमी आहेत ते PI यांच्या चेंबरमध्ये जे CCTV display आहे त्या डिस्प्लेकडं पाहत होते की बाहेरची काय परिस्थिती आहे म्हणून. त्यामुळं जखमीकडून कुठलीही चिथावणी किंवा कुठलंही असं शाब्दिक चकमक किंवा कुठलंही असं कारण तिथे दिसून येत नाही. त्यांनी स्पष्टपणे, शांतपणे आणि ठरवून महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे.
सर, असं बोललं जातंय की वैभव गायकवाड जे आहेत ते
नाही, वैभवराव गायकवाड तर अगोदरच पोलीस स्टेशनला होते, त्यानंतर महेश गायकवाड आलेले आहेत आणि मग नंतर आमदार पण आलेले आहेत. अशा घटनाक्रम आहे तिथला आणि त्यामध्ये त्यांना प्रवेश न देण्याचं कारणच नाही. ते सातत्यानं आतमध्ये येत आहेत, बसतायत असं स्पष्ट दिसतंय.
चालू करू. गुड मॉर्निंग. बाहेर चालू, बाहेर बाहेर चालू, बाहेर चालू, बाहेर चालू आहे.
यामध्ये इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स अत्यंत भक्कम आहेत आणि हा खुनाचा प्रयत्न ठरवून आणि कुठल्याही चिथावणीशिवाय केल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
प्रमोद.
Sir.
Loknayak news.